ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांना आपण कुठं पाठवू शकत नाही बाहेर. कुठेही असू देत, महिलांवरती कुठलाही अत्याचार नाही झाला पाहिजे.
कायदा आजच्या देशात म्हटलं तर महिलाच्या फेवरमध्ये भरपूर आहेत. जर महिला बघितलं तर पूर्ण कायदा तिच्या हातात घेऊ शकते.
Women's Day is not just for saying कि वुमेन्स डे, वुमेन्स डे रोज होता है.
पहले रिस्पेक्ट खुद का करो तो तभी आप दूसरों का भी रिस्पेक्ट कर सकते हैं.
स्त्री काय आहेस तू? जीवस्मांची वसुंधरा तू, यौवनाची कामिनी तू, हिमतीची वाघिणी तू आणि या कुळाची स्वामिनी तू. खरं तर या एकविसव्या शतकातील महिलांच्या वर्णनासाठी या ओळी फारच कमी पडतील. एका बाजूला महिला अंतराळात पोहोचत आहेत, मोठमोठ्या कंपन्यांच्या सीईओ आहेत, शिक्षणाच्या जोरावर प्रगती करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला महिला बलात्काराच्या छायेत जळून नष्ट होत आहेत. एका गरीब घराण्याच्या महिला धुनी भांडींची कामे, तर कुठे रस्त्यावर वस्तू विकून स्वतःच्या भूक भागवण्याचं दुर्भाग्य, ती सुद्धा महिला आहे. नमस्कार, मी सृष्टी साठी. आठ मार्च जागतिक महिला दिन. खरंच आपण हा दिवस साजरा करतोय का, की फक्त औपचारिकता पार पाडतोय? चला तर आज आपण या महिला दिनाच्या निमित्ताने महिलांकडूनच जाणून घेऊयात काय वाटते त्यांना. अ, आज महिला दिन है, तो क्या लगता है आपको, किस तरीके से सेलिब्रेट होना चाहिए?
सेलिब्रेट ये होना चाहिए कि मेनली लेडीज ने अपनी हेल्थ की अवेयरनेस से और ब्यूटी अवेयरनेस देखना चाहिए, क्योंकि अगर health में कुछ इश्यूज है तो वो ब्यूटी पे आएगा.
Okay okay
सो, मैंने ये कहना है कि that's the की लोगों ने, लेडीज ने ज़्यादा करके ऐसे प्रोडक्ट्स यूज़ करना चाहिए जो केमिकल, हार्मफुल केमिकल्स उसमें ना हो, और अपने जो भी सैनिटरी पैड्स वगैरह जो यूज़ करते हैं वो भी ऑर्गेनिक वाले यूज़ करना है ताकि एनवायरनमेंट को भी अच्छा रहे एंड खुद के हेल्थ के लिए भी.
okay okay okay. अभी महिला दिन पे आपको क्या कुछ स्पेशल चीजें मिलने वाली है, क्या बताएंगे?
हाँ, मेरे भाई ने तो मेरे मैके में लेके जा रहा है, that's the great gift for me.
Okay okay.
<laughs>
बाकी लोगों को क्या बोलना चाहेंगे, क्या एक स्पेशल आप मैसेज देना चाहेंगे?
या स्पेशल मैसेज यही है कि रिस्पेक्ट ईच अदर, पहले रिस्पेक्ट खुद का करो तो तभी आप दूसरों का भी रिस्पेक्ट कर सकते हैं. And ladies should respect each other.
Each other.
Yes.
माझं नाव ॲडव्होकेट रीना चंद्रकांत मगदूम. मी आता पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनची महिला सचिव आहे. आणि आठ मार्च बद्दल बोलायचं म्हणलं तर महिला दिन हा फक्त एकच दिवसांसाठी नसतो, ॲक्च्युली पूर्ण तीनशे पासष्ट दिवसांसाठी महिला दिन हा साजरा झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि ज्या काही गोष्टी होत आहेत, म्हणजे आपल्या पुणे शहरामध्ये महिलांसाठी ज्या काही गोष्टी होत आहेत ह्या कुठेतरी म्हणजे ह्याच्यासाठी मला असं वाटतं की तीनशे पासष्ट दिवस हा महिला दिन म्हणून साजरा केला तर कुठलीही घटना होणार नाही महिलांसाठी. आणि प्रत्येक रोडवरती असू देत किंवा कुठल्याही कम्युनिटीमध्ये असू देत किंवा शिक्षण शिक्षणामध्ये असू देत किंवा जॉब करण्यामध्ये असू देत, कुठेही असू देत, महिलांवरती कुठलाही अत्याचार नाही झाला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे पर्सनली प्रत्येक म्हणजे जेंट्सनी जर प्रत्येक मुलीला बहिणीप्रमाणे किंवा आईप्रमाणे जर बघितलं तर कदाचित मला वाटतं की समाजामध्ये या गोष्टी होणार नाही. म्हणून मला असं वाटतं की महिला दिन हा आठ मार्च म्हणूनच नाही तर तीनशे पासष्ट दिवस साजरा झाला पाहिजे, अशी माझी अपेक्षा. एवढं.
मी ॲडव्होकेट सुजाता सुधीर बिडकर, पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनची माजी सचिव आणि मी आता अ, महिला दिनानिमित्त अ, दोन शब्द सांगू इच्छिते की तसं तर महिलांना आता बऱ्यापैकी स्वातंत्र्य आहे, समानता आहे आणि अ, महिलांचं व्यवस्थित म्हणजे घर नोकरी सांभाळून व्यवस्थित त्यांचं अ, चालू आहे. पण मला एक असा ज्वलंत प्रश्न आहे सध्या की जे अत्याचार होतात ना, लैंगिक अत्याचार, तर ते आता आपण समजू शकतो की मोठ्या असेल महिला किंवा मुली असतील तर त्यांना थोडं कळतं, पण जे चार चार वर्षाच्या बालिका आहेत ते म्हणजे खूपच अ, विकृती निर्माण झाली आहे समाजात आणि हे थांबलं पाहिजे. मुली कुठं सुरक्षित नाहीये. तुम्ही शाळेत जा, दुकानात जा, कुठंही गेलं तरी मुली सु- सुरक्षित नाहीयेत. जसं आधी होत्या ना तसं आता दिवसेंदिवस जसं महिलांना अधिकार मिळतात पण असुरक्षितता खूप आहे. ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांना आपण कुठं पाठवू शकत नाही बाहेर. कुठेही गेल्या तरी आपल्याला काळजी असते की ती सुखरूप घरी येईल का. म्हणजे एकीकडे प्रगती होते, दुसरीकडे अधोगती होते. तर ह्या बाबतीत आहे ना कडक कायदे निघाले पाहिजेत आणि सरकारने त्यावर जरूर लक्ष दिलं पाहिजे असं मला
काय वाटतं तुम्हाला, महिलांना आपण बोलतो की अ, समानतेचा अधिकार आहे सगळ्यांना, मग काय बोलाल याच्यावर?
आहे आहे हो. आहे. मला तरी वाटतं की ग्रामीण भागात थोडंसं कमी प्रमाण असेल, पण शहरी भागात बऱ्यापैकी समान अधिकार मिळालेले आहेत.
अधिकार आहे.
मी ॲडव्होकेट भारती पुरोहित, मी पिंपरी चिंचवडमध्ये प्रॅक्टिस करते ॲज अन ॲडव्होकेट आणि चैतन्य महिला मंडळमध्ये मी पॅनल ॲडव्होकेटमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये मी महिला आणि जे वुमन्स आणि चिल्ड्रन्सचे जे राईट्स आहे त्याबद्दल मी काम करते.
ओके.
मुल महिलाला काय अधिकार असतात, काय काय अधिकार आहेत काय त्यांच्या कायद्यामध्ये, त्या सगळ्याबद्दल आम्ही केस लढतो आणि त्यांना हक्क देतो, कायदेशीर त्यांना हक्क देतो, कायदेशीर त्यांना जे त्यांचे अधिकार आहेत, पोटगी आहेत, हे सगळं आम्ही मिळवून देतोय. महिला दिवस निमित्ताने बोलायला गेलं तर महिला दिवस हा खूपच मोठा दिवस आहे आणि खूप उत्साहाने साजरा करायला पाहिजे, कारण हा एकच दिवस असतो की महिला खूप स्वतंत्र त्या दिवशी असती आणि आपला दिवस खूप मोठेपणाने साजरा करते. तसं बघायला गेलं तर all three sixty five days women's days असतात, कारण वुमेन्स अशी आहे की ती घरचं पण बघते, बाहेर पण बघते, प्रोफेशनल लाईफ पण बघते, मुलांना पण बघते. चूल आणि मूल हा दोघेही वुमेन्सला ऍप्लिकेबल होतो.
ओके.
तर आजच्या जमान्यात बघितलं गेलं की वुमेन्सला हा सगळ्या जागेवर समान राईट्स आहेत, ते सरकारने आपल्या राईट्स दिलेले आहेत, पण ते कितपर्यंत अप्लाय करायचं खूप महिलांना माहीतच नाहीये आणि कसं अप्लाय करायचं हे माहीतच नाहीये. त्यांना हा थोडाफार नॉलेज दिला तर मला वाटतं की अजून महिला अतिशय सुरक्षित होईल आणि कायदेविषयी त्यांना अजून जास्त नॉलेज झाला पाहिजे, भेटला पाहिजे. ज्याचा त्यांचे वर्क प्लेसमध्ये सेक्शुअल हॅरेसमेंट असतात, तिथे त्यांना नॉलेज द्यायला पाहिजे की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये कसं तुम्ही बचाव करू शकतात. तसं पॉश ऍप्लिकेशन असतात, पॉश तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. आता पोस्को आहे, त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ते हे सगळ्या जागेवर जर महिलाला व्यवस्थित नॉलेज दिला तर महिला आपल्या देशात खूपच सुरक्षित होतील.
अ, तुम्ही एक महिला, मग काय संदेश द्याल महिला दिनाच्या निमित्ताने? काय मेसेज असणार आहे तुमचा?
की महिला हा खूप स्ट्रॉंग आहे. They are the strong pillar of the community, country. ते खूपच स्ट्रॉंग असेल आणि ती जर एकदा स्ट्रॉंग झाली आणि तिने काय ठरवला विषय की मला हा करायचाच आहे, आणि महिलामध्ये एवढी शक्ती असते ना, आदिशक्ती असते ना, ती हे सिद्ध करून दाखवू शकते. कायदा आजच्या देशात म्हटलं तर महिलाच्या फेवर मध्ये भरपूर आहेत. जर महिला बघितलं तर पूर्ण कायदा तिच्या हातात घेऊ शकते. तुम्ही जर आज अं, महिलाच्या बघितलं ना, स्टॅच्यू ऑफ लॉ आपण बघितलं तर एक लक्ष्मी आहे, देवीच आहेत. तर म्हणजे महिलाचा मान तिथपर्यंत आहे. तर महिला हा स्ट्रॉंग पिलर आहे आपली कंट्रीची.
महिला दिन एक स्पेशल डे है जहाँ पे हर महिला एक स्पेशल फील करती है कि भाई वो अपने हर रोज़ की ज़िंदगी में इतना कुछ डेडिकेट करती है खुद पर्सनली। वो कभी किसी को बताती नहीं है कि कितना सफ़र कर रही है वो, अपने पर्सनल स्ट्रेस भी रहते हैं उसके, फिर भी वो इतना कॉप अप करके इतना इजीली हर चीज़ फटाफट मैनेज करती है। Hands off to all such. I am seriously proud to be a woman myself.
हर पुरुष की सफलता के पीछे एक महिला का हाथ होता है.
Exactly exactly ये तो सही बात है। हम लोग मतलब अगर प्रूफ रहता है, काफ़ी सारे लोग बोलते हैं कि मेरी आ, कोई ऐसी बहन है या फिर मेरी माँ है, मेरी पत्नी है, धर्म पत्नी, जो मेरे को सपोर्ट करती है, because actually है वो, क्योंकि जो वुमेन होती है ना वो ऑलराउंडर होती है। ऐसा नहीं है कि वुमेन लिटरेट हो तभी वो सपोर्ट करेगी। उसकी एक फीलिंग होती है, उसके अंदर का वो स्ट्रैटेजी लेवल होता है कि वो अगर किसी कोई अच्छी मोटिवेशन के लिए वो अगर करती है किसी, भले उसको कुछ नॉलेज ना हो, लेकिन अगर उसको इतना अच्छा परफेक्ट एग्जाम्पल दिया जाए किसी को, तो women is such a valuable thing. तो seriously at the last, happy women's happy women's day to all. सब लोग खुश रहो और एक साथ सब लोग ऐसा बनाओ। Women's Day is not just for saying कि वुमेन्स डे वुमेन्स डे रोज होता है, बट फील होना चाहिए वो अंदर से सभी को होना चाहिए, not just womens, not just mens, everyone in the on the earth should feel it, what is the power of women.
महिला दिन हा तीनशे पासष्ट दिवस साजरा केला पाहिजे आणि एक दिवस साजरा न- करून नाही चालणार की सगळ्यांनाचा आदर केला पाहिजे, रिस्पेक्ट झाली पाहिजे महिलांना आणि सुरक्षा महिला महिलांसाठी सुरक्षा व्यवस्थित झाली पाहिजे महिलांची.
सुरक्षा झाली पाहिजे. अं, काय वाटतं तुम्हाला, आता स्वारगेटमध्ये जो किस्सा झाला त्यावर काय सांगाल तुम्ही?
की म्हणजे दोन्ही बाजूने विचार केला तर की म्हणजे मुलींनी आरडाओरडा केला नाही असं म्हणतात, पण ते असं नाही व्हायला पाहिजे होतं की मुलांनी पहाटेच्या वेळेस असं एवढ्या गर्दीच्या ठिकाणी जाऊन असं झालं नाही पाहिजे होतं.
नाही झालं.
आणि कारण आज ती एक मुलीवर झालं तर अनेक मुली घराबाहेर पडतात, चोवीस तास नोकरी करतात, की असं कसं व्यवस्था सु- सुरक्षा व्यवस्था अशी व्यवस्थित नाहीये मग.
ओके, आता बघा, अ, महिलांना आपण बोलतो की समान अधिकार मिळतोय, तर काय वाटतं तुम्हाला, खरंच समाजात महिलांना समान अधिकार मिळतोय का?
हा. न- समान अधिकार मिळतो असं फक्त रजिस्टरी झालेलं आहे. कारण असं मुली असं बाहेर चोवीस तास बाहेर कामासाठी पडतात, तर असं झाल्यानंतर कसं मुली समान अधिकार मानला जाईल? असं समान अधिकार मानला नाही जाणार. खरोखरच घरातून संस्कार जर तसे झाले तर समान अधिकार होईल.
समान अधिकार काय सांगाल, तुमच्या मते महिला दिवस कसा साजरा झाला पाहिजे?
होईल. अं, म्हणजे आम्ही एकत्र येऊन बचत गटातर्फे, बचत गट आहेत, एकत्र येऊन की आम्ही असे भाषण करतो नगरसेविकलाही बोलून की बाबा आदर झाला पाहिजे व्यवस्थित. कुठं म्हणजे आता हे कसं दिलं आपल्याला की कुठं गेल्यानंतर सवलती आहेत, तशा सवलती न दिल्या पाहिजे, पण आदर केलाच पाहिजे महिलांना, असं पाहिजे.
हा. केला पाहिजे.
सेलिब्रेट करते हैं अपनी सखी के साथ में क्या होता है हमारा सेलिब्रेशन. फिर अभी एक बार हमारे कॉलोनी के समीर मासुलकर ने प्रोग्राम रखे ले विशाल थिएटर में, पिक्चर है, मूवी है.
ओके, क्या बताना चाहेंगे आप, हर साल या फिर इस साल किस तरह से सेलिब्रेट करने वाले हैं?
ये साल भी वैसे सब फ्रेंड्स मिलेंगे, थोड़ी मस्ती होती है सब. बट तो ऐसा होता है कि इतना टाइम ऐसा आ गया है कि अभी कुछ तो अलग होना चाहिए. अभी ये बार तो अभी ऐसा है कि हमारे कॉरपोरेटर कर रहे हैं, तो शायद उधर भी कुछ होएगा, फंक्शन जैसा भी होएगा या कुछ और भी होएगा, तो you never know क्या होने वाला है. तो सब वापिस सब लोग मिलेंगे और ये बार ऐसा है कि पूरी कॉलोनी की लेडीज लोग मिलेंगे एक साथ में, थिएटर में मूवी है तो Let's see something change कुछ हो, अच्छा है और होना चाहिए.
Okay. Okay. Okay.
अभी सब मिलके, कम्युनिटी हिसाब से नहीं, बट लोग एक होके अभी थोड़ा लाइफ चेंज करनी चाहिए सबको के मिलके ये ये है, ये वो है, ये वो है, वो छोड़ देना चाहिए. एटलीस्ट ह्यूमैनिटी के हिसाब से सब मिलके कुछ अच्छा करने का करे और.
Okay.
हमको महिला दिन ऐसा कुछ नहीं चाहिए, हमको कंसिडरेशन चाहिए, मतलब सबको चाहिए ये सारी दुनिया में. सो ऐसा तरफ हमको मतलब अच्छे तरह से ट्रीटमेंट, ह्यूमन के जैसे ट्रीटमेंट चाहिए हमको.
ट्रीटमेंट चाहिए.
हाँ, there is no need of gender inequality in our country. So हम हमारे देश में ये होती है कि तुम पुरुष है, तुम स्त्री है, ये सारी चीज़ों में फ़र्क होती है हमारे अ, ये देश में.
होता है.
सो हमको ये नहीं चाहिए, हमको इक्वालिटी चाहिए.
इक्वालिटी.
इक्वालिटी मतलब ये नहीं है कि मतलब अ, पुरुष को डाउन ट्रोडन करना, ऐसा नहीं है. सबको एक एक तरीके से ट्रीटमेंट करना पड़ेगा.
तो अ, ये जो देखिए, फिर आपके घर में अ, भाई, आपके पापा, तो आपके फैमिली में किस तरीके से सेलिब्रेशन होता है?
मेरे फैमिली में मेरे पापा है, मेरे को मैं एक ही चाइल्ड हूँ, सो मेरे पापा है। मेरे पापा सबसे अच्छे से मेरे को ट्रीटमेंट कर रही है, even though if I am in my periods. So इधर मैं केरला से हूँ। मैं इधर आने के बाद सब लोग मेरे को बोल रहे थे इधर हमको पीरियड्स के बारे में कुछ नहीं बोल सकते। सो बोल रहे थे कि मतलब हमको पीरियड्स के बारे में कुछ नहीं बोल सकते क्योंकि इधर ऐसा है, मतलब ये मना कर दिया। पर मैं अ, मेरे पापा ने ऐसा नहीं किया मेरे को, क्योंकि उसने बोला ये सबको आती है, सबको होती है, तो तुम मेरी बच्ची है, मेरे को इसमें को, अ, कोई प्रॉब्लम नहीं है, तुमको संभालना मेरी जिम्मेदारी है, तो ऐसा कर रही है। तो मेरे को कोई प्रॉब्लम मेरे फैमिली के बारे में कुछ नहीं है और मेरे फ्रेंड्स के साथ भी कुछ नहीं है। हम सब लोग मतलब अच्छे तरीके से चल।
अच्छा, तो सेलिब्रेशन किस तरीके से होने वाला है, क्या बताना चाहेंगे आप?
मैं भी एक जर्नलिज्म स्टूडेंट हूँ, सो मेरे को भी बाइट लेना है, सारी महिलाओं के अ, साथ जाके मेरे को भी बाइट लेना है और news प्रोटेक्शन करना है, एंकरिंग करना है, वो भी अभी चालू है मेरा।
आपल्या इंडियामध्ये तर जागतिक महिला दिन फक्त त्या दिवशी पुरतं खूप चांगलं साजरा करतात. म्हणजे वुमन्सला त्या दिवशीसाठी खूप अ, प्र- चांगले प्रायोरिटी देतात किंवा मग अ, चांगलं चांगलं ट्रीट करतात. पण मग इतर दिवशी एवढं चांगलं ट्रीट नाही करत. तसं हर डे आपल्याला चांगलं ट्रीट करायला पाहिजे वुमन्सला.
अ, स्वा बघा, स्वारगेटमध्ये जो किस्सा झालेला, सव्वीस वर्षाची मुलगी, त्या तिच्यावर बलात्कार झालेला, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा तुम्हाला असं वाटते की तो असे किती सारे प्रकार आपल्या होत आहेत, मग महिला सुरक्षित आहेत?
नाही, महिला सुरक्षित नाही आहे. आणि ती केस ऐकून तर मनाला खूप वाईट वाटलेलं, म्हणजे असं रडण्यासारखं झालेलं एकदम फेस.
तर त्या तो केस झाल्यानंतर पण तुम्हाला वाटते की महिला दिन आपण साजरा करतोय ते मनापासून करतोय?
हर एक हर एक मेनला आपण सगळ्या गोष्टी प्रॉपरली सांगायला पाहिजे की असं शिकवायला पाहिजे. अजून सुद्धा ते मॅच्युअर नाही आहेत मेन जेवढे पाहिजे.
व्यावसायिक असल्यामुळे माझ्या माझ्या दृष्टीने महिला दिन हा खूप महत्त्वाचा आहे, कारण माझ्या व्यवसायासाठी मला महिला दिनाच्या निमित्ताने मला उद्योजिका हा मला हे मिळणार आहे, सन्मान मिळणार आहे. पण माझ्या मते महिला दिन हा एक दिवस साजरा न करता बाराही महिने साजरा करावा करायला पाहिजे, कारण एकच दिवस महिलांचं ते त्यांना म- करायचं ते उपयोगाचं नाही. त्यांना प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि ज्या दिवस आ- आपली महिला मुक्तपणे बाहेर जाईल, कुठली तिला भीती वाटणार नाही, तो खरा तो तो खरा आपला महिला दिवस असेल असे मला वाटते.
महिला दिवस असेल. ओके, आता तुमच्या हस्बंड कडून कशा प्रकारे तुम्हाला महिला दिवसाची ट्रीटमेंट मिळणार आहे?
मला तर ते- ते- त्यांच्याकडून नेहमीच सपोर्टच मिळतात. ते खूप म्हणजे अ, माझा विचार करून कुठली गोष्ट करतात. आणि महिला दिवस असाच विशेष असं काय नाही, माझ्यासाठी तर रोजच हा महिला दिवस असतो. म्हणजे असं महिला दिन म्हणून काहीतरी वेगळं असं काही नसतं, ते म्हणजे रोजच माझ्यासाठी काहीतरी वेगळं करतात. <laughs>
तर एक महिला दिवस म्हणून, तर एक महिला म्हणून तुम्ही अ, काय संदेश अ, द्याल? बाकी म्हणजे का- काय असलं पाहिजे तुमच्या मते महिला दिवस?
मला असं वाटतं की कुठल्याही महिलेने ती ती आपल्या कुटुंबासाठी पूर्ण वेळ देते, आपल्या क- कुटुंबासाठी, आपल्या प- प्रपंचासाठी, पण तिने स्वतःसाठी तिने थोडा वेळ द्यायला पाहिजे. आपल्या स- स- स्वतःचं करिअर किंवा आपल्या स्वतःच्या ह्याच्यासाठी तिने हे करावं खरं पाहिजे.
काहीतरी कार्यक्रम वगैरे ठेवला ना तर त्यात आम्ही सहभागी होतो.
सहभागी होता. अ, कशा कशा प्रकारचे कार्यक्रम अ, ठेवले जातात?
काहीतरी हळदी कुंकाचं किंवा नाही का हे होम मिनिस्टर असं छोटे मोठे ठेवतात कार्यक्रम.
छोटे मोठे हा असे कार्यक्रम असतात. अ, बघा आता तुमच्या मते महिला दिवस कसा साजरा झाला पाहिजे, काय सांगाल?
तसं म्हटलं तर चांगलाच होतो तसा, म्हणजे सगळे म्हणजे बायका ज्या असतात ते सगळे एक एकत्र जमा करतात आणि असं कार्यक्रम ठेवतात कुठला तरी, म्हणजे निवडून ठेवतात, म्हणजे सगळे सहभागी होतात, म्हणजे एक विचाराने सगळे. हा.
ओके. अ, बघा आता स्वारगेटमध्ये जो किस्सा झालेला, तर अशी जी आपल्या असे जे गुन्हे वाढत आहेत, तर तुम्हाला खरंच वाटते की महिला दिवस आपण जे साजरा करतोय ते फक्त साजरा करतोय की औपचारिकता पाळतोय, काय सांगाल?
हो, त्याच्यामध्ये तर म्हटलं ते असं होऊ नये, हे होते चुकीचं होते. ह्याच्यासाठी म्हणजे काय म्हणजे असं ऍक्शन घेणंच म्हणजे गरजेचं आहे, कारण म- महिला सुरक्षित नाहीतच तसं म्हटलं तर. मग त्यासाठी त्यांनी मग आपले म्हणजे जे पोलीस म्हणजे ठाणे आहेत, त्यांनी म्हणजे जरा मनावर घेतलं तर सगळं काही होऊ शकतं.
I would say uh, अभी इक्वली नहीं मिल रहा है. I think uh, instead of demanding for it, I think we need to uh, take the opportunities, opportunities, grab the opportunities.
Grab the opportunities. Okay. Uh, so, uh, being a being a woman, आप क्या किस तरीके से महिला दिन सेलिब्रेट करते हो या आपके हिसाब से uh, किस तरीके से सेलिब्रेट किया जाना चाहिए?
Okay, all this while I had a celebrations in office, but this time I think uh, uh, I would like to thank all the mothers and all the women who are who, who can be a daughter, who can be a uh, woman professional, who can be a mother in the home, homemaker in the home. So everyone is facing different different challenges or different different uh, things to do their best every day.
Okay.
So probably I would want to thank my daughter choosing me, and I want to thank my mom for choosing me.
सो बेसिकली आपके घर पे uh, आपके हस्बैंड की तरफ से या किस तरीके का सेलिब्रेशन होने वाला है? क्या कुछ
Uh, definitely, I think my husband is so supportive. I think that is the biggest celebrations I uh, uh, I always cherish for. So I think कुछ तो surprise रहेगा.
कुछ तो होगा, सरप्राइज लग रहा है आपको।
Yeah.
ओके, बाकी अ, जैसे आप एक महिला हो और महिला दिन पे आप अ, क्या कुछ अ, लोगों को बताना चाहेंगे?
Uh, probably instead of blaming the government, blaming the uh, things which is not there, I think uh, understand what is there, be grateful for it. What you want, grab, grab the opportunity, strategize, think what you want and go for it.
समाजात खरंच महिलांना सन्मान मिळतोय का?
नाही, एवढं नाही मिळत, म्हणावं तेवढं मिळत नाही. खरं सांग, नाही मिळत.
नाही मिळत.
बघता ना, अजूनही अत्याचार चालूच आहे.
अच्छा, बघा, आता स्वारगेटमध्ये जो किस्सा झाला त्याबद्दल काय सांगाल?
किती डेंजर झालं. काय आता बघा, आता एवढं सगळं
आमच्यासारख्या लोकांना जायची भीतीच आहे ना. एकटे कुठे कुठे फिरणार आम्ही? असे ना, पुरुषांवर भरोसाच नाही आता.
नाही. मग अं, काय वाटतं, काय सुरक्षा दिली पाहिजे?
आम्हाला तर संरक्षण दिलंच पाहिजे ना. काय तर हो, दिलंच पाहिजे.
दिला पाहिजे. तुम्ही एक महिला आहात, मग महिला म्हणून काय वाटतं तुम्हाला की अं, काय स्पेशल म्हणजे?
पण मी काय म्हणते, एवढं रहदारी असून, एवढं हे असून स्वारगेट मध्ये झालंच कसं काय? हे तर आश्चर्य वाटतंय आम्हाला सुद्धा, भीती वाटते. आमची मुलं आहेत, हे आहेत, पोरी आहेत.
आम्हाला पण प्रवास करायला लागतं, गावाला वगैरे जावं लागतं.
असं आहे.
मग असं केल्यावर कसं? कंडक्टर ड्रायव्हरवर पण भरोसा नाही आम्हाला.
खूप डेंजर आहे. मग कंडक्टर ड्रायव्हर पण कसे झोपले होते का, सांगा बरं.
मुझे लगता है महिला दिवस तो रोज ही है। आज की जो नारी है वो सशक्त है, तो वो ऊंचाइयां छू रही है, तो मुझे नहीं लगता कि ऐसा कुछ स्पेशल सेलिब्रेशन होना चाहिए। पर हाँ, हम उन लोगों के लिए सेलिब्रेट कर सकते हैं जो अभी तक उन ऊंचाइयों पे नहीं पहुंच पाई हैं। हम स्लम्स में जो लेडीज़ हैं उनके लिए कुछ सेलिब्रेशंस कर सकते हैं, उनको एम्पावर कर सकते हैं, कुछ उनको टीचिंग दे सकते हैं, कुछ कंट्रीब्यूट कर सकते हैं। तो मुझे लगता है मेरे लेवल की महिलाओं के लिए तो सेलिब्रेशन कुछ नहीं, एवरी डे सेलिब्रेशन.
ओके, आप आप महिला दिन को किस तरीके से देखती हैं?
मेरे लिए तो ये it's like any other day. Okay, बाकी मैंने कुछ ट्रेनिंग्स वगैरह कंडक्ट की हैं वर्क लाइफ बैलेंस पे मेरे क्लाइंट्स के ऑफिसेज में, तो that's it.
ओके ओके Okay, देखिए, जैसे अभी अ, काफी बलात्कार हो रहे हैं, रेप हो रहे हैं, छेड़खानी के केसेस सामने आ रहे हैं, तो इस बारे में क्या कुछ बोलना चाहेंगी आप?
मुझे लगता है पहले भी होता होगा, हमें पता नहीं चलता था। सोशल मीडिया भी ज़्यादा स्ट्रांग है तो हमें पता चलता है, तो ये तो हमेशा ही होता है। पर हाँ, मैं इतना जानती हूँ कि मैं अपनी बेटी को जो पंद्रह साल की है उसको इन सब के लिए अभी से तैयार कर रही हूँ। मैं एक ओवर प्रोटेक्टेड मदर हूँ। मैं इंश्योर करती हूँ कि वो जान पहचान बिना जान पहचान के किसी से बात ना करे। तो ये शायद हमको like charity start begins from the home, we have to start all this from our home only, educating our daughters.
Okay.
माझा योग टीचरचं आहे, म्हणजे मी एक योग टीचर आहे, क्लास आहेत माझे योगचे. तर त्याच्यामुळे जेणेकरून की की जो सगळ्या महिलांना एक आपण एक स्टेज देतो, जे काही बिझनेस वगैरे करतात वगैरे त्यांच्यासाठी की प्रोत्साहन असतं की म्हणजे एवढ्या लोकांमध्ये त्यांना बोलून वगैरे त्यांच्या बिझनेस ती दोन मिनिट आम्ही हे देतो की की तुमच्या बिझनेसविषयी तुम्ही तुम्ही माहिती द्या त्या. ओके. आणि मग त्यांना एक एक सेटअप भेटतो त्यांच्या बिझनेसचा, एक स्टार्टअपला वगैरे पण. आणि जे आपल्या शहरामध्ये जे कर्तृत्ववान महिला महिला आहेत, ज्यांनी म्हणजे आता तहसीलदार असो किंवा आपल्या जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत वनिता मॅडम, की जेणेकरून की ह्या लोकांना बोलून वगैरे आम्ही त्यांच्या समोर की माहिती वगैरे त्यांच्याबद्दल देऊन वगैरे त्या स्पीच वगैरे करतात. आणि तसेच की बरेच जणांना की एकत्रितपणे काही मनोरंजन वगैरे असे गेम्स वगैरे आहे असतात. आणि जेणेकरून पारंपरिक आपले संस्कृती वाईज प्रोग्राम पण आमचा असतो की सांस्कृतिक सांस्कृतिक आपले खेळ वगैरे.
बोला बोला.
आणि महिला दिनासाठी आमचे जसं की मंगळागौर वगैरे पण असते, त्या पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन असतं आमचं पूर्ण ग्रुपचं.
अ, एक महिला दिनानिमित्ताने एक महिला असून तुम्ही काय मेसेज द्याल?
की सर्वांनी फक्त घरातच फक्त असं काम, मुलं वगैरे एवढंच फक्त न करता की आपल्या स्वतःसाठी एक तास का होईना शरीरासाठी मी एक योगमध्ये असल्यामुळे स्वतःच्या शरीराला पहिला टा वेळ द्यावा आणि बाकीचे कामं तर होतच राहतात. पहिला हेल्थ is best आता आहे. स्वतःच्या व्यवस्थित शरीराला काळजी देणे, टाइम देणे आणि मग नंतर ना सगळ्या गोष्टी घरातले मॅनेज करणं.
क्या बताओगे, महिला दिन आप किस तरीके से सेलिब्रेट करते हो?
सेलिब्रेट, मैं खुद एक महिला हूँ और अन्य महिलाओं का भी मैं सम्मान करती हूँ।
सम्मान करोगे?
हाँ, और मैं इसी के साथ साथ जो जैसे मैं आपकी उम्र की जो बच्चियाँ हैं तो उनकी सुरक्षा के लिए मैं कुछ करना चाहूँगी.
हम्म. करना चाहोगे?
हाँ जी, अपनी तरफ से मुझसे जैसी भी जितनी मदद हो सके मैं करूँगी.
तो करोगे.
अभी जो कुछ भी सुनने में आ रहा है, जैसे स्वारगेट में जो हुआ अभी स्वारगेट में, उस तरह की जो घटनाएं हो रही है, बस उसी की तरफ और भी पब्लिक ने सतर्क होना चाहिए, ध्यान देना चाहिए जी.
हम्म. हम्म, हम्म. क्या लगता है आपको कि आपके हिसाब से कि क्या कुछ अ, सुरक्षा दी जानी चाहिए या महिलाओं ने अ, उसको मतलब उस तरीके से रहना चाहिए?
अ, सुरक्षा देने चाहिए और महिलाओं भी जैसे कि लड़कियां हैं तो उस तरह से रहना चाहिए.
रहना चाहिए.
जी.
ओके, आप एक महिला दिन के रूप में क्या मैसेज देना चाहेंगे एक मैं दूसरी महिलाओं को?
हाँ.
क्या बताना चाहेंगे?
मैं कहना चाहूँगी कि अ, सतर्क रहो और खुश रहो.
महिला दिवस हा फक्त एक दिवसाचा नाही, तर तीनशे पासष्ट दिवसाचा आहे. जिथे महिलांना पुढे ढकलल्या जाते, तिथेच आपल्याला त्यांना सपोर्ट करून अजून समोर नेण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. चला तर आज एक प्रतिज्ञा घेऊया की महिलांना आपण त्यांना सपोर्ट करूया, त्यांना समोर नेण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांना सुरक्षा प्रदान करूया. कॅमेरामॅन भानुदास हिवराडेसह मी सृष्टीसाठी आपला आवाज, पिंपरी चिंचवड.